नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे दानोळीत आणि आपल्यासोबत जे गाडीवान आहेत त्यांना तुम्ही ओळखलाच असणार. आपल्यासोबत गाडीवान आहे ते अमरदादा शिंदे दानोळी, म्हणजेच आपण त्यांना गॅस्को या नावानं ओळखतोय, बरोबर. युद्धाच्या रणांगणात जसं एका सेनापतीचं काम असते तसंच या बैलगाडी शर्यतीमध्ये मित्रांनो या गाडीवानांचं एक मेन काम असते. या शर्यत क्षेत्रातले एक सेनापती म्हणून हे सगळेच गाडीवान आहेत. तर त्याच गाडीवानांच्या मधले एक गाडीवान आपल्यासोबत आहेत गॅस्को दादा. तर त्यांची आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला प तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे त्यांचा शर्यत प्रवास, त्यांनी कशा पद्धतीने गाडीवान झाले, त्यांचा आत्तापर्यंत संघर्षाचा काळ कसा होता आणि ह्या सगळ्यामध्ये त्यांनी यश कसं मिळवलं आणि आज प्रसिद्धी आहे त्यांनी, त्या प्रसिद्धी कशी मिळवली ह्याच्याबद्दल आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं जाणून घेणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपल्या प्रेक्षकांना तुमचं एकदा पूर्ण नाव सांगा.
अमर बाबासाहेब शिंदे, राहणार दानोळी.
गाव दानोळी. अमर दादा, आता तुम्ही रोजच्या जीवनामध्ये काय म्हणजे कसं काय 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 करता, व्यवसाय किंवा काय?
व्यवसाय काय शेती, हे बैलगाडी शर्यती हेच की.
हां, हेच करता, बरोबर. या शर्यत क्षेत्रात कशा पद्धतीने म्हणजे कसं काय आला तुम्ही?
असं शाळेला पहिला शाळेला जात होतो, बघत बघत असं ते आमचा आलूदा बंडा खिलारे यांच्या मागं लागून नाद लागला लागला ते लागलाच.
हां, नाद लागला ते लागला. मग त्याच्यानंतर मग तुम्हाला ह्या शर्यत क्षेत्रात म्हणजे गाडीवान व्हावं म्हणून का कशी कशा पद्धतीने आवड निर्माण झाली?
पहिला मेजर्टीचे मैदान व्हायचे, आम्ही हुमदांडगा वगैरे मेजर्टी करणार.
हां, बरं.
एक दिवस गाडीवर नव्हता बेनाडीला, आगारातल्या अजितदादा म्हणून त्या मागं बसलो, घोडा बैल अठरा गाड्या होत्या, एक झाली ती गाडी.
हां हां हां
मग मागं बसायला चालू केलो, मग मोठं मैदान निघलेलं एकसंब्याला एकावन्न हजार.
बरं. हां हां
आमच्यातला धनाभिषेचा बैल आणि टोप तात्याचा टोप टोपच भाऊजी म्हणून आहेत, ते बंडा खिलारे बैल पळवत होता.
हां
तेव्हा बंडा खिलाराच्या पाठीमागं बसलो, एकावन्न हजारला एकसंब्याला गाडी एक झाली. तेव्हापासून जरा जरा मागं बसत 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 कासरं धरली बिंदाती खोंडांची, ते असं लागत लागत लागला ते नाद लागलाच.
बरं. नाद लागला ते लागला. ह्यो नाद लागला म्हणजे ह्यो नाद लागला त्यावेळी वय किती होतं?
शिव नाद लागला त्यावेळेला सहावीला होतो.
सहावीला. आणि ज्यावेळी गाडीत बसायला चालू केलं मागं कासारला वगैरे त्यावेळी वय किती होतं तुमचं?
सहावीला गाडीत बसायला नववीला गेल्यावर गाडीत बसायला चालू केली की मेजर्टी बेजर्टी ही नववी दहावीला गेल्यावर मी नववीला गेल्यावर नाही, शाळा सोडल्यावर नाद लागला ते राऊंडाचा नाद लागला.
नववीपासून नाद लागला त्यावेळी घरात म्हणजे असं कमी वयात ह्यो नाद लागल्यामुळं घरच्यांचा या गोष्टी विरोध वगैरे काय होता?
विरोध होता, पण आम्ही इकडे गेलोय तिकडे गेलोय सांगून असंच की.
बरं. मग आत्ता घरच्यांची आज प्रसिद्धी आहे, सगळं आहे, यश मिळाले या क्षेत्रात, मग आज काय आहे घरच्यांची प्रतिक्रिया?
हां, घरच्यांनी कसं परत आपण बैल घेतली, स्वतःची तयार केली, चांगल्या पैशाला विकली.
बरं.
आमचा दोस्त आहे बंडा जगदाळे म्हणून, तो आपल्याला मार्गदर्शन देत होतं चांगलं, ह्या पद्धतीने बैल आणायची, तयार करायची, पळवायची, दोन रुपये आले की विकायची.
हं. हं, हं. हं, हं.
मग त्यात दोन रुपये राहिल्यावर तो नाद लागला, बैल आणून विकायचा, पळवायचा, त्यामुळं नाद लागला तो लागलाच.
हं, हं. नाद लागत गेला ते नाद लागला. आज तुम्हाला गाडीवान होण्याची आज गाडीवानच का तुम्ही झाला? कारण की एखादा तुम्ही एक बैल मालक पण होऊ शकत होता किंवा एखादी फक्त बैलच सांभाळत राहू शकत होता, पण गाडीवानच का झाला?
पहिला बैलं होती, स्वतःची बैलं घेऊन मी विकत होतो, त्यावेळेला गाडी काय हाणत नव्हतो.
हम्म, हम्म.
मग परत तालमी बिलमीला मीच मग आमची बैलं मी माझी बैलं बंडा जगदाळ्याच्यात बांधायला होती.
हम्म, हम्म.
मी तालम्यात देत देत मग मी स्वतः हाणायला चालू केलो. असं दुसऱ्यांच्या हातात द्यायला नको, चांगली बैलं कुठं अडकाअडकी लागायला घेऊन मग आपण स्वतः हाणून ते असंच त्या पद्धतीने मी गाडीवान झालो.
आता सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी तुम्हाला अं, ज्या गाडीवानाने तुम्हाला मागं घेतलं त्यावेळी तुम्ही ती धाडस जे मेन कसं आहे या क्षेत्रात येणं ही बिनब्रेकच्या गाड्या बैल ही आणणं हे सगळ्यात मोठी गोष्ट.
हम्म. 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 हो.
या क्षेत्रात ज्यावेळी तुम्ही आला त्यावेळी धाडस कशा पद्धतीने निर्माण झाली आणि त्यावेळी तुम्हाला असं किंवा भीती वगैरे काय वाटली नाही की बाबा कसं बसवून किंवा काय?
धाडस नाही, भीती म्हणजे कसं मेजर डीला ते मोटरसायकलवरती बसतच होतो, त्यामुळं जरा जरा म्हणजे बैलगाडी हाणायच्या वेळेला माझी भीती पाक गेलतीच, त्यामुळं भीतीचं काय एवढं काही हे वाटलं नाही मला.
हम्म. हम्म. एवढा काय असा वेगळा विषय.
हां, वाटलं नाही.
बरोबर आहे. आत्तापर्यंत साधारणतः अं, कासऱ्याला बसून तुम्ही किती मोठी मैदान केली?
आत्तापर्यंत कासऱ्याला बसून लई मा सांगता येत नाही एवढे न नंबर केलं.
बरं. तरी ह्यातले एक ठोकळ मोठी मैदानं जर बघायला गेले तर किती झाल्यात?
मोठी मैदान बघायला झाले तरी बी एक मोठी लाखाची अशी एकावन्न हजार असे एक पन्नासभर मैदान झाले असतील की.
पन्नासभर मैदान.
हम्म.
एक अं, नावं सांगायला गेली तर?
Eksamba, उत्तूर, मग हां परवा उत्तूर, ममदापूर, शी जुनं मैदान म्हणला तर बेडग, बेनाडी, सुळकूड, हेरले, हां गडमुडशिंगी, हां मोठं मोठं मैदान सगळे केले.
हां हां. हे परवाचं उत्तूरचं मैदान झालेलं. हां. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे अशी बरीच मोठी मोठी मैदान मोठी मोठी मैदान. बरोबर. ह्या क्षेत्रात तुम्ही हा आहे, तुमच्याकडे अनुभव देखील भरपूर आहे, बरोबर आहे.
हम्म.
आज तुमच्याकडं बऱ्याच मोठ्या मोठ्या बैलांची कासर पण आहे जनरलच्या.
हो.
साधारणतः किती बैल आहे तुमच्याकडे आज?
बैलं हाणायला माझ्याकडं सर्वसाधारण आहे की एक पंचवीस तीस बैल आहेत, म्हणजे आपल्या हक्काची पंचवीस तीस बैल आहेत.
हां हां. बरोबर.
हम्म.
तर तुम्ही या क्षेत्रात बैलं घेतली, बैले विकली, ह्या बैलांची पारख कशा पद्धतीने करत होता?
हम्म.
म्हणजे काय गोष्टी बघताय त्याच्यामध्ये?
ते बैलाचं पाय, शरीर रचना हे ते असंच की.
हं. त्याच्याबद्दल जरा आपल्या प्रेक्षकांना सविस्तर सांगा.
बैल कसं बघून बैलाचं पाय चांगला आहेत काय, मुठी, कान, शिंग, त्याचं म्हणजे बॉडी फिटनेस हे बघूनच सांगतो.
हं. हं, हं. बरोबर. आज तुमच्याकडे बैलं सांभाळायला पण आहे.
होय, सांभाळायला पण आहे.
बरोबर. त्याचं दिवसभराचं नियोजन कसं असते?
दिवसभराचं काय, इकडं आमचा मित्र एक असतो आहे, पोरं असतात तालमीला, इकडं बैल फिरवायला मी असतो आहे, सांभाळायला ते असतात, मैदानाला सगळेजण मॅनेजमेंट करून पळवायचे.
बरं. हं, हं. हं, हं. बरोबर. आणि ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला कितपत लोकांचे सहकार्य लाभले?
सहकार लाभले सर, बऱ्याच जणांना सहकार लागले, काय अडचण नाही.
कोणाकोणाचे म्हणजे?
पहिला कसं बैल हे अरुण टोपकर ह्यांची पहिला मी बैल पळत होतो, चिंचणी शेठ,
हां. बरोबर.
परत बंडा आसपे, बंडा जगदाळे, ते राजू बानगे म्हणून आहे, बानगेचे मित्र आहेत.
हं. हं, हं. मग ते म मध्ये मुरकी छब्या घेतले त्यांनी.
हां हां ते त्यामुळं आहे मग बरं माणसं बरं. आता आता पाटील डेरे दादा आहेत, म्हणजे म्हणजे चांगलं सांगणारी माणसं आहेत आपल्या काय.
हं, हं. बरेच आहेत. बरोबर. आता एखादा असा कोणता किस्सा सांगा की ज्याच्या एक जो की असा किस्सा आहे की आज पण आठवला की अंगावर काटा येतात, असा कुठला किस्सा आहे?
भादुल्याला भादुल्याचं मैदान होतं आणि आमच्या गावातलं इस्लाम तात्या सोमा म्हणून त्यांचा एक बैल आणि ते राजू कारेकर म्हणून त्यांची आदतची खोंड होती.
हं. हं, हं.
गाडी स्टार्टिंग झाली, आदतची खोंड उखंड्यावरून गाडी पलटी झाली.
हं, हं.
गाडीत पाठीमागं तसंच अडकून एक किलोमीटर गेलतो.
हां.
पाठीचं कातडं बितडं काय राहिलं नव्हतं, सगळं पाक हे झालं मानापासनं पूर्ण पूर्ण लागलेलं.
पूर्ण लागलेला.
एक महिनाभर
रेस्ट होते.
रेस्ट होतो.
नाही, आता बरीच गाडीवान मैदानाला पडतात, बऱ्याच गोष्टी होत्या, आता तुमच्यासोबत पण घडलं. ह्याच्यामध्ये मालक लोकांचं तुम्हाला सहकार्य असते किंवा कसं कशा पद्धतीने असते? कारण की दवाखाना पाणी तुम्ही तुमचा जीव धोक्यात घालून त्या गाड्या नंबर घ्यायला.
नाही, मालक लोक चांगली, आपण त्यांची गाडी आणतो त्यामुळे त्यांनी पण आपल्याला काय कुठल्या गोष्टी कमी काय कधी केली पण नाही, काय अडचण नाही.
हं, हं.
लाग दवाखाना हे ते सगळं जिथलं तिथे केलं केलं. जिथल्या
तिथं. ह्या क्षेत्रामध्ये तुम्ही गुरु कुणाला मानताय ज्यांनी तुम्हाला शिकवलं, म्हणजे असं कोणत्या व्यक्तीला गुरु मानताय तुम्ही?
बंडा जगदाळे.
बंडा हे पूर्ण बैलगाडी शर्यतीतली तुम्हाला माहिती आहे.
आपल्याला जे बरोबर आहे ते बरोबर सांगतो, ही चुकीचं आहे ते चुकीचं सांगणार ते एकच माणूस. म्हणजे ह्यातलं काय आपल्याला अनुभव नव्हता, कशा पद्धतीने गाडी आणायची, कुठल्या मालकांबरोबर कसं राहायचं किंवा गाडी कशी आणायची, म्हणजे ह्या बैल कुठल्या पद्धतीने आणायचा, दोन रुपये कसं मिळवायचं, हे सगळं आपल्याला त्यानं शिकवलं.
बरं. हं. हं, हं. त्यांनी अमरदादा, आता मला सांगा की ह्या क्षेत्रामध्ये एखादी नवीन एखादा नवीन मुलगा, तसेच तुम्हाला आज प्रे तुमची आज प्रेरणा घेऊन जर एखादा नवीन मुलगा जरी आला आणि मला गाडीवान व्हायचा, मग त्या मुलग्याला तुम्ही कोणकोणत्या गोष्टी शिकवाल या शर्यत क्षेत्रातले, म्हणजे गाडीवान व्हावं म्हणून त्याला कशा पद्धतीने शिकवाल?
बैल सांभाळायचा कसं, बैल सांभाळायचा कसं, बैल पळवायचा कसं, गाडी हाणायची कशी, हेच शिकवायचं, जरा तालमीला बसवायचं, फिरवायला बसवायचं, असंच.
बरोबर. हं. हं, हं. म्हणजे त्याच्यामध्ये धाडस कशा पद्धतीने तुम्ही निर्माण करा?
गाडीवान धाडस असल्याशिवाय गाडीवान होतच नाही,
हं.
धाडस पाहिजे.
हं. आज अमरदादा तुम्ही बऱ्याच मोठा मालक असू दे किंवा गरिबाचा मालक असू दे, गरीब असू दे, कोणी असू दे, त्या प्रत्येक गाडी प्रत्येक मालकांच्याकडून त्यांच्याकडून हानी कशा पद्धतीने तुम्हाला मिळते?
आणि काय त्यांचं त्यांनी देतात, त्यांची ज्याच्या त्याच्या पद्धतीने जो तो देतोय.
हं. हं.
एखादा गरीब माणूस असला तर एखाद्या वेळेला नाही दिला तरी बी काय त्याकडं आपण कधी मागून बिगून काही घेत नाही पैसे.
आज आत्तापर्यंत तुम्ही जितक्या मैदानाला मोठमोठ्या मैदानाला नंबर झाले कासारला, बरोबर, ह्याच्यामध्ये सगळ्यात मोठ्या रकमेची हानी कोण दिली तुम्हाला?
पाटील डेरी बेलवडी.
बरोबर. तरी काय रकमेपर्यंत हानी मिळाली तुम्हाला?
एक लाख रुपयाला ममदापूरच्या मैदानाला होती ती बंडा शिंदे आणि त्यांनी दोघात मिळून पंचवीस हजार रुपये दिले होते.
हं. पंचवीस हजार रुपये दिले.
बरोबर. आजपर्यंत आज अजून अ, तुमच्या या शर्यत क्षेत्रात काय स्वप्न आहेत?
शर्यती क्षेत्रात काय स्वप्न ना, आता बऱ्यापैकी स्वप्न माझी पूर्ण झाले.
हं. कोणकोणती स्वप्न तुम्ही बघितलेली पूर्ण झाल्यात?
मोठ्यात एक गाडी आणायची एक स्वप्न होतं, जनरलला बाबा लाखाला एक नंबर, एखादा बैल चांगला नावजीक बैल आपण हाणून नंबर करायचा, हे पण आपलं ब्रेकफेलनं इच्छा पूर्ण केली.
हं. हं. ब्रेकफेल बरोबरचा एक किस्सा एखादा असा चांगला किस्सा.
ब्रेकफेलचा किस्सा म्हणजे मी जवळजवळ एवढ्या दिवस गाड्या हाणल्या, एवढ्या वेगाचा बैल कधी हाणला नाही.
हं, हं.
आणि एवढा म्हणजे असं अतिशय स्टार्टिंगपासून पट्टासोबत असं मी कधीच बैल हाणला एवढा त्या बैलावर आपला विश्वास आहे. आणि बैल जो पळतोय त्या पद्धतीचा आता कुठल्या बैलात म्हणजे त्या पद्धतीचं पळ नाही.
हं. हं, हं.
सगळ्यां म्हणजे बैल सगळे आहेत चांगले आहेत, हरण्या असू दे, दादाचं हेलिकॉप्टर असू दे, बैल म्हणजे राऊंडले बऱ्यापैकी कोणाही बैल म्हणजे चांगले आहेत.
हं. बरं. बरोबर.
पण औंधाच्या वर्षी पुढल्या वर्षी ह्या बैलांच्या गत त्या बैलाला मार्केट येणार पळायला.
बरोबर. म्हणजे एक त्या पण बैलाचा पळ वेगळा आहे.
त्या बैलाचा पळच वेगळा.
हं, हं. आज ब्रेकफेल सोडून जनरलमधले आणि कुठल्या इतर बैलाचे तुम्हाला कासर पाहिजे आहेत असं तुमचं इच्छा आहे किंवा स्वप्न आहे की त्या बैलाची मी गाडी आणावी?
इच्छा इच्छा काय नाही, आपण ब्रेकफेलची गाडी आणल्यावर आपली इच्छा पूर्ण झाली, अशी काही इच्छा नाही.
हं, हं.
जवळजवळ एक दोन चार बैल सोडला तर मी बैल हाणल्यात. बंडा बंडा भाऊचं भुजार नागे हाणले, परत गाड्या बरोबर म्हणजे बऱ्यापैकी गाड्या हाणल्यात.
बरं.
आता जी बैल आहेत का नाही त्यांची गाड्या हाणल्यात.
हं, हं. बरोबर. आज काय आज असा कोणता किस्सा आहे का अमरदादा की जिथं नंबर होऊ शकत नाही असं वाटत होतं गाडीत बसल्यावर, परंतु तिथं नंबर झाला आहे?
तसं मैदान ममदापूरला गाडी एक झाली ब्रेकफेल आणि धोंडोबादादा चिमण्या.
बरोबर.
भडगावचं भडगावला मैदान होतं, एक लाख रुपये जरा अडचणीचं रस्तं होतं, ह्या गाडीला नंबर होणार नाही वाटत होतं, पण तिथं आपण नंबर करून अडचणीत दाखवला ब्रेकफेल.
हं, हं. हं, हं. बरं. दोन्ही मैदानाला नेमकं काय घडलं होतं?
दोन्ही बैलाला बैल चांगली पळलेली.
हां.
ममदापूरला ममदापूरच्या मैदानावर मला अंदाज लागल्यानंतर का नाही हे भडगावच्या मैदानाला मला म्हणजे मला पण जरा भीती वाटत होती, टर्न असा आहे तसा आहे, पण तिथं बगटाला आदल्या दिवशी मी ज्यावेळेला गाडी घेऊन गेलतो चिंचणी शेटचा, तिथं मला अंदाज लागला की बाबा ह्या रानाला बैल आपली काही करत नाहीत, त्यामुळं मी तिथं बैल नेऊन ती नंबर करून धावलो.
हं, हं. हं, हं. बरं. आणि ते मैदान पण जरा टर्नाचं होतं आणि धोकादायक.
हां, तेडं तिपडे रस्तं होतं, धोकादायक रस्ते.
बरोबर. आज ह्या क्षेत्रामध्ये आज तुम्ही बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध आहे, बऱ्याच गावोगावी तुम्हाला ओळखलं जाते, कर्नाटक असो महाराष्ट्रात.
प्रेक्षक लोकांची प्रतिक्रिया काय, कशी असते मैदानावरती गेल्यावर?
प्रेक्षक लोकांनी कसं कोण चांगलं म्हणणार, कोण वाईट म्हणणार, कोण कोण आता माझा एखाद्या वेळेला पटतं एखाद्याला, तो म्हणणार बाबा चांगला आहे, कोणाला माझं पटत नाही तो म्हणणार बाबा ह्याचं काही हे करणं आहे.
बरं. हं, हं.
त्यामुळं असंच आहे. कोण बैल जरी चांगली पळवली तर माणसाने वाटतं की ह्यानं बॅटरी लावली असेल.
हं, हं.
त्यामुळं शिक्का जरी मैदान चांगलं झालं तर आपण बॅटरी करतोय असं माणसांचं काय म्हणणं आहे. पण ज्याला कोणाला माहिती आहे बाबा ह्या मैदानाला ह्यानं बॅटरी केलं नाही, बैल आता ममदापूर असू दे, ब भडगाव असू दे, त्यावेळेला ती माणसाने म्हणजे हे वाटलं बाबा बैल पळत्यातच म्हणून नंबर होते असं.
बरं. आज बऱ्याच ठिक बऱ्याच जनरलच्या बैलांची तुम्ही का बरीच गाड्या हाणलाय तुम्ही, बगड असो, आजूस असो, जनरलच्या पण असो, खालच्या मैदानच्या, तर आणखी काय इच्छा आहे तुमच्या जनरलबद्दल?
जनरलला काय नाही, माझी जी इच्छा आहे ते आमचा दादांचा ब्रेकफेल बैल आपली इच्छा शंभर टक्के पूर्ण करतोय, काय अडचण नाही.
हं.
औंधापेक्षा पुढल्या वर्षी का नाही बैल आपली इच्छा सगळी पूर्ण करतो.
हं, हं. बरं. ब्रेकफेलवर ती आणखी काय स्वप्न आहे तुमची?
काय त्या बैलाचं कसं आहे, त्या बैलानं आपलं म्हणजे नाव त्या बैलामुळं आपलं झालं.
हं.
आपण कधी एवढं म्हणजे जनरलचा किंवा एवढ्या वरची कधी कुणाची कसरं आली नव्हती. बगटा बिगटाला बऱ्यापैकी गाड्या हाणल्यात.
हां.
ह्या बैलामुळंच आपण चर्चेत आलो आणि ह्या बैलानंच आपले स्वप्न पूर्ण केले.
स्वप्न पूर्ण. आज तुमच्याकडे ते ब्रेकफेल, राजदादांचा ब्रेकफेल आला बिल्लवडीचा, बरोबर? तुमच्याकडे कासर आहे त्या बैलाची, त्या बैलाची कासर तुमच्याकडे कशा पद्धतीने आली, कशा पद्धतीने ती कासर तुम्ही मिळवली?
त्यांचं करगणी माऊली जानकर म्हणून त्यांचा बैल मी पळवत होतो.
हं.
मग त्यावेळेला भिलवडी शकील भाई म्हणून आहे ते दादांचं बैलांचं नियोजन त्यांच्याकडे असते. त्यांना मी टाकळीवाडीच्या मैदानाला एकवीस हजाराचा बगट होता ते आणि ते पैर केलं होतं.
हं.
मग त्यामुळं तिथं गाडी पळवली, गाडी एक झाली, पण बॅटरी झाल्यामुळं आमच्या गाडीला नंबर दिला नव्हता.
हं, हं.
त्यानंतर लगेच दुसरं मैदान कुठंतरी केलं, एक झाली गाडी आहे तसं पैरं. मग त्यांचे बैल पळवत पळवत मग त्यांनी काय केले, बैल घेतला त्यांनी एक दुसरा. मग त्यांचा दुसरा एक राजा म्हणून बैल होता चौसा, ते दुसऱ्या चौशाला पळवत मग त्यांची एक दोन चार फाट्या मी गाडी हाणली.
हां.
शकील भाईंनी सांगितलं मी गाडी हाणली. मग त्यानंतर त्यांनी बऱ्यापैकी त्यांनी बैल घेतली. ती गुंडवाडी रुपीचा खोंड असू दे, हां ब्रेकफेल असू दे, आमच्या गावातला सचिन मधन्या तो बंड्या म्हणत्याला बैल असू दे, त्यांनी बऱ्यापैकी बैल घेतल्यावर मग त्यांचं जरा मी पुढं होऊन इकडं तिकडं पैरं करून त्यामुळे ते शकील बैलाची कसरत शकील भायामुळं आपल्या हातात आली, दिलं त्यांच्यामुळं आली.
ते मोठं, हां. बरोबर. हं. त्यांच्यामुळे. कुठल्या मैदानाला आली ती पहिल्यांदा?
पहिल्यांदा बंडा जगदाळ्यापाशी डेंजर सुंदरी आहे, त्याच्याबरोबर पैरं करायचं होतं.
आहे की.
पर बैलाला पैरं केलं झालं, पर बैल गॅपवर होता ब्रेक फेल घेतल्यानंतर.
हं.
त्या बैलाला एक दोन एक दोन वेळा तालमीला गेलो मी, ह्याला भिलवडी मेटर गेला.
हं, हं.
त्या दिवशी घोड्यासंग तालीम हाणलो, साडेपाच मिनटात बैलानं पट्टा शिवलेला.
हं, हं. बरोबर.
दुसरी तालीम हाणली तेव्हा पण साडेपाच मिनटात पट्टा शिवला. मग त्यानंतर पैरं केलं, सगळं केलं.
हं.
आम्ही मैदान पिंपळवाडीला नाना खोतचं मैदान होतं त्या दिवशी, पण मी गाडी आणली नाही. अनिल बंडगरला त्यांनी सांगितलेलं, अनिल बंडगरनं गाडी आणला.
हं, हं.
त्याच्यानंतर मग मी परत पैरं केलं सांगलवाडीला. सांगलवाडीला जरा अडकाअडकी झाल्यामुळं गाडी झाली चार.
हो.
मग सांगलवाडीचं मैदान झाल्यानंतर मग परत बंडा शिंदेला दिला बैल ह्याला ममदापूरला.
ममदापूर.
ममदापूरला गाडी पळवली, ममदापूरला एक झाली.
हं.
ममदापूर झाल्यावर भडगाव, भडगाव झाल्यावर गव्हाण, गव्हाणला ते हिवऱ्याचं पोपट चौगुले त्यांच्याबरोबर पळवले.
होय. गावांचं.
आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर नाही कुठं पण पळवले.
अशा पद्धतीने तुम्ही
मग त्या पद्धतीने कसं आपण पुढं कुणाचा बैल आता दोन चार फाट्या चांगला पळाला हे सांगून, शकूबाईला सांगून, शिवबैल इथं झोपला तर आपल्याला नंबर होते, असं एकमेकाच्या विचारानं पैरं करून त्यांना सांगितल्यामुळं त्याने आपल्याला कासर देत, विश्वासानं कासर देत, ते आपण करून देतो.
हं. त्यांनी तुम्हाला विश्वासानं कासर दिले आणि ते तुम्ही करून दाखवलं. आजपर्यंत करून दाखवलं.
आणि तो बैल कसं हाणत असताना बैल आपला म्हणूनच आपण पळवतोय.
हं. हं.
जरी एखाद्या मैदानाला मला खाली थांब, आता भाऊदादासने बैल दिलता, त्यांच्या भागातलं मैदान होतं, दादा म्हणलं भागातलं मैदान आहे, पांडेगाव राव गाडी हाणणार आहे.
बरं. होय.
त्यावेळेला काय नाही, मी खाली थांबलो, रावदादानं गाडी हाणली, गाडी पण एक झाली. असं काय नाही, बैल चांगला आहे म्हणजे तो बैल बाबानो दुसऱ्या हातात गेला की आपण रुसायचं फुगायचं असले काय नाही. बैल तो कोण बी हाणून दे, माझ्याकडं भविष्यात कोणाकडे गेला तरी बी त्या बैलाचा आपण फॅन असणारच, ब्रेक फेलचा.
बरोबर. आता ज्यावेळी तुम्ही गाडीवान झाला त्यावेळीचं शर्यत क्षेत्र आणि आताचं शर्यत क्षेत्र याच्यामध्ये काय बदल वाटतो?
त्यावेळेला बैलगाडी क्षेत्रात कसं भांडणं तेढं तिपडं हे काय नव्हतं.
हं.
आता बैल पळवायपेक्षा किंवा गाडीवानपेक्षा ह्यात राजकारण लई जपायला लागते.
हं.
ज्या त्या मैदानाला जे ते राजकारण वेगळंच असते,
हं.
ते जरा ज्याला कळतंय त्याचा राऊंड आहे आता.
हं.
बैल बिल गाडीवान हे काय नाही.
आज तुम्ही म्हणताय असं राजकारण ज्या त्या भागातलं आहे, बरोबर? तर आज तुम्ही कोणत्या नजरेनं बघताय या शर्यत क्षेत्राकडे?
काय मस्त बैलगाडी शर्यत ही चांगली झाली पाहिजे आपल्याला वाटतंय, पण ते होत नाही.
हं.
आणि काय जसं आहे त्या पद्धतीनं आपण करत राहायचं.
बरोबर.